आणि आता ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी बघा की उपमुख्यमंत्री Ajit Pawar अहिल्यानगरमधील जामखेडच्या दौऱ्यावरती आहेत. अजित पवारांच्या स्वागताकरता कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचं जंगी स्वागत केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार अहिल्यानगरमधील जामखेडच्या दौऱ्यावरती आहेत. अजित पवारांच्या स्वागताकरता कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. विशेष म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांचं जोरदार स्वागत केलेलं आहे. पण या ठिकाणी रोहित पवार मात्र उपस्थित दिसत नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र अजितदादांचं कर्जत जामखेडमध्ये जोरदार स्वागत केलं. इथल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पोलीस उपनिरीक्षक दीक्षा सावळे यांचा हा व्हिडिओ आहे. अवैध मद्य विक्री सुरू ठेवण्याकरता हप्ता वसुली करण्यात येत होती. दरम्यान यावर आता कोणती कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुट्टीचा हंगाम सुरू होताच पर्यटकांची पावलं गड किल्ल्यांकडे वळू लागली आहेत. मात्र गडावर पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यानं पर्यटकांना पाण्याच्या बाटल्या सोबत न्याव्या लागतात. मात्र पर्यटक त्या बाटल्या गडावरच टाकत असल्यानं गड किल्ल्यांवर कचऱ्याचं साम्राज्य बघायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगर शहरात पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. शहरातील अनेक भागात टँकरने पाणीपुरवठा करण्यात येतोय. दरम्यान मुबलक पाणी मिळत नसल्याचा आरोप महिलांनी केला. चंद्रपूरच्या पैनगंगा नदीतील पाणी पातळी खालावली आणि त्यामुळे वनोजा इथल्या डालमिया सिमेंट उद्योग बंद पडण्याची भीती व्यक्त होते. त्यामुळे पाण्याची पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी जोर धरू लागली. नांदेड मध्यवर्ती बस स्थानकाचं तात्पुरतं स्थलांतर करण्यात आलं आणि रस्त्याचं काम सुरू असल्यानं स्थलांतराचा निर्णय घेण्यात आला. मात्र सुविधा नसल्यानं प्रशासनाला अडचणींचा सामना करावा लागतोय. नंदुरबारच्या शहादामधील तिखोरा पुलाचं बांधकाम सुरू आहे आणि यावेळी पर्यायी पूल तुटल्यानं वाहनधारकांना नदीपात्रातून वाहनं काढावी लागतात. दरम्यान पर्यायी पुलाची व्यवस्था करण्याची मागणी करण्यात येते. परभणी जिल्ह्यात उन्हाच्या कडाक्यात वाढ झाली आहे. परभणीचं तापमान 40 अंशांवरती पोहोचले. दरम्यान नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलं. सिंधुदुर्गमध्ये कोकण रेल्वे मार्गावर रात्रकालीन मेगा ब्लॉक घेण्यात आला. आज रात्री 11:30 वाजल्यापासून ते पहाटे 3:30 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात आला. 4,500 किलोमीटरचा थक्क करणारा प्रवास करत एक मादी कासव गुहागर समुद्रकिनाऱ्यावर येते आणि 120 अंडी घालते. त्यातील 107 पिलांना यशस्वीरित्या जीवनदान मिळालं. मध्य रेल्वेत कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कामगाराला चक्क 314.19 कोटी रुपयांच्या वसुलीची नोटीस आल्यानं एकच खळबळ उडाली. महिन्याला 20 ते 25 हजार रुपये उत्पन्न असलेले चंद्रशेखर कोहाड या प्रकरणी आयकर आयुक्तांकडे अपील दाखल करणार आहेत. जालना शहरात पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेले. शहरात आधीच 15 दिवसाआड पाणी पुरवठा होत असताना लाखो लिटर पाणी वाया गेल्यानं दुष्काळात 13वा महिना आल्याचं म्हणावं लागतंय.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोड खरवड रस्त्यावरील मोड गावाजवळ असलेल्या निजरा नदीवरील पूल धोकादायक झाला आहे. तब्बल 1 कोटी 92 लाख खर्चूनही पुलाच्या स्पॅपमधील सळ्या पूर्णपणे बाहेर आल्यात आणि त्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. दुर्घटनेआधी पूल दुरुस्त करावा अशी मागणी जी आहे ती करण्यात येते. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातल्या कुरळप इथे हनुमान जयंतीच्या निमित्ताने गौतमी पाटीलच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गौतमीच्या अदांनी सर्वांनाच घायाळ केले. यावेळी पुरुषांपेक्षाही जास्त महिलांची गर्दी बघायला मिळाली. नांदेडमध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. शासकीय रुग्णालयात 31 विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीने एक दिवस गावकऱ्यांसोबत या उपक्रमाअंतर्गत ग्राम दरबार भरवण्यात आला. ग्रामस्थांना विविध योजनांची माहिती देत गावकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यात आलं. राज्यात शेतकरी आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. जानेवारी ते मार्च महिन्यात केवळ मराठवाड्यात 269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. कर्जबाजारीपणा, शेती नुकसान या कारणांमुळे दिवसात सरासरी 3 शेतकरी आत्महत्या करत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. उस्मानाबाद नगर परिषदेच्या आस्थापना विभागामार्फत सफाई कर्मचाऱ्यांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. त्यामुळे सफाई कामगारांनी पालिकेवर धडक मोर्चा काढला. अनेकदा अधिकाऱ्यांना पैसे देऊनही काम होत नसल्याचा गंभीर आरोपही कामगारांनी केला. जळगाव जिल्ह्यातील यावलमध्ये डांभुर्डी शिवारात मेंढपाळाच्या 2 वर्षीय मुलीवर बिबट्यानं झडप घालत तिची शिकार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. यात चिमुकलीचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारशाह रेल्वे स्टेशनवर ट्रॅक मेंटेनन्सच्या सर्व विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. ट्रॅक मेंटेनन्सना रेल्वे रुळांची देखभाल करण्याऐवजी काही अधिकारी वैयक्तिक कामासाठी वापरत असल्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील कराळी गावात अन्नातून 80 लोकांना विषबाधा झाली आहे. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानंतर अनेकांना उलट्या आणि चक्कर येऊ लागली. त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दौंड रेल्वे स्थानकात एक महिन्यापासून लिफ्ट बंद आहे, त्यामुळे प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. रुग्ण ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे स्थानकावर जाण्याकरता नाईलाजास्तव मोठ्या दादरच्या पायऱ्या चढून म्हणजे दादराच्या पायऱ्या चढून जावं लागतंय. धुळे जिल्ह्यातील भूजल पातळी वर्षाकाठी खाली जाते. जिल्ह्यात 0.58 मीटरने पाण्याची पातळी खालावली आहे. राज्यात सर्वात कमी धुळे तालुक्यात 0.24 मीटरने पाणी पातळीत घट झाल्याचं समोर आलंय. कुपोषणाचं प्रमाण कमी व्हावं, बालकांच्या मृत्यूचा दर कमी व्हावा या उद्देशानं राज्यात पोषण पंधरवाडा राबवण्यात येतोय. लातूरमध्ये विविध गावांमधील विविध अंगणवाडीच्या माध्यमातून गरोदर मातांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते.
धुळे जिल्ह्यात कांद्याला अपेक्षित दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी कांदा विक्रीपेक्षा साठवणुकीवर अधिक भर दिलाय. शिरपूर तालुक्यासह ग्रामीण भागात शेतकरी कांदा काढणीनंतर चाळीमध्ये कांदा साठवून ठेवतात. शेतीच्या मशागतीचे दिवस जवळ आल्यानं ठिकठिकाणी बैल बाजारात बैलांची खरेदी विक्री सुरू आहे. मात्र बैल बाजारात जनावरांसाठी लागणाऱ्या सुविधा उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. गोंदिया जिल्ह्यात थकीत विद्युत बिलामुळे 69 शाळांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला. ऐन परीक्षेच्या काळात उष्णतेमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय झाली आहे. तर जिल्ह्यातील शाळांवर 5,80,000 विद्युत बिल थकीत आहे. ईडी आणि केंद्र सरकारविरोधात नांदेडमध्ये काँग्रेसच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. यंत्रणांचा वापर करून सरकार काँग्रेस नेत्यांना लक्ष्य करत असल्याचा आरोप करत नॅशनल हेराल्ड प्रकरणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काँग्रेसने धरणे आंदोलन केलं. सुफी संत मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टचा चुकीचा ठराव त्वरित रद्द करावा या मागणीसाठी श्रीगोंदा इथे सर्व समाज बांधवांनी बंदची हाक दिली. शहरातून मोर्चा काढत तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. जळगावमध्ये वक्फ दुरुस्ती कायदा मागे घेण्याची मागणी करण्यात आलेली आहे आणि यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. जळगावमध्ये काँग्रेसनं केंद्र सरकार विरोधात आंदोलन केलं. सोनिया गांधी, राहुल गांधींविरोधात ईडीनं चार्जशीट दाखल केल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबई महापालिकेच्या आरोग्य व्यवस्थेविरोधात युवा सेनेनं आंदोलन केलं. पालिकेच्या रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर आणि औषधांचा नियमित पुरवठा होत नसल्याचा आरोप करण्यात आला. लासलगावात महायुती सरकारच्या विरोधात शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्यानं सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे शिक्षक गिरीश फोंडेंवर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्यावर कारवाई केल्यानं आंदोलन करण्यात आलं. शेतकरी स्वाभिमान पक्षाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. अकोल्यामध्ये सध्या 5 दिवसांआड पाणी पुरवठा होतोय आणि त्यामुळे मलकापूर भागातील नागरिक आक्रमक झालेत. उबाठाच्या नेतृत्वात पालिकेवर घागर मोर्चा काढत पाणी देण्याची मागणी करण्यात आली आणि यावेळी संतप्त शिवसैनिकांनी पालिकेतील जल विभागाची तोडफोड केली. संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारावरनं अहिल्यानगर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आजपासून यात्रोत्सव निमित्ताने बेमुदत बंदची हाक देण्यात आली आहे. पंढरीची वारी आता थेट साता समुद्रापार जाणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर काही वर्षात लंडनमध्ये भव्य दिव्य स्वरूपात साकारलं जात आहे आणि या निमित्तानं पंढरपूर ते लंडन अशी जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय दिंडी निघाली आहे. जळगावच्या भुसावळमधील कुन्हे पानाचे इथे खंडेरायाचा यात्रोत्सव पार पडला. परंपरेनुसार कालिका माता मंदिरापासून बारीवाड्यापर्यंत 12 गाड्या ओढण्यात आल्या.
कोल्हापुरात फुटबॉल स्पर्धेदरम्यान गॅलरीमध्ये प्रेक्षकांनी बक्षीस द्यायचं म्हणून मेंढी आणल्यानं संयोजन समितीला 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेदरम्यान हा प्रकार घडला असून कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनने ही कारवाई केली. पुण्यात पोलीस शिपायाचा अजब प्रताप समोर आलाय. चक्क वरिष्ठांच्या खुर्चीत बसत पोलीस शिपायाने फोटोशूट केलं. कर्मचाऱ्यांच्या खुर्चीत बसलेला फोटो व्हायरल झाला असून प्रवीण पाडळे असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. कोल्हापुरातील इचलकरंजीमध्ये पोलीस ठाण्यातच महिलांनी गोंधळ घातला. एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करत पोलिसांसमोरच हाणामारी केली. एसटीमध्ये तपासणी अधिकाऱ्यांची मनमानी पाहायला मिळते. कोल्हापुरातील गडहिंग्लज संकेश्वर बसमधील प्रवाशांना बस स्टँडच्या आधी 3 किलोमीटर अंतरावर उतरवण्यात आलं आणि त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळाली. वक्फ दुरुस्ती कायद्याला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. सुप्रीम कोर्टाकडून जैसे थे परिस्थिती ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले असून 7 दिवसात उत्तर देण्याचे आदेश केंद्र सरकारला देण्यात आले. तर पुढील सुनावणी 5 मे रोजी होणार आहे. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यातील बोंडगाव परिसरात 29 नागरिकांमध्ये नख तुटण्याची समस्या उद्भवते. केस गळतीनंतर आता नख तुटण्याचं नवं संकट नागरिकांसमोर उभं ठाकले. त्यामुळे सेलिनियममुळे नख तुटत असल्याचं समोर आलंय. चितळेंच्या बनावट भाकरवडीची पुण्यात विक्री होत असल्याचं समोर आलंय. मागील 1 वर्षापासून चितळे स्वीट होम या नावाने बनावट भाकरवडी विकली जाते आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मूळ चितळे कुटुंबाचा चितळे स्वीट होम या बनावट भाकरवडीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही असं चितळे बंधू मिठाईवाले यांनी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं. भाजप खासदार मेधा कुलकर्णींना अटक करण्याची मागणी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीने केली आहे. 12 एप्रिलला खासदार मेधा कुलकर्णींनी मशिदीत घुसून गोंधळ घातल्याचा आरोप करण्यात आला. पुण्यातील शेख सलाहुद्दीन दर्ग्याच्या मशिदीमधील व्हिडिओही समोर आला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणातील अहवाल जिल्हा मेडिकल बोर्डाकडून पोलिसांना पोस्टानं पाठवण्यात आला आणि त्यामुळे आज डॉक्टर घैसास यांच्यावर कारवाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मालवणच्या राजकोटमध्ये नव्यानं उभारण्यात येत असलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या कामाला वेग आलाय. 95% जास्त काम पूर्ण झालं असून महाराष्ट्र दिनी पुतळ्याचं अनावरण केलं जाणार असल्याचं समजतंय. श्री क्षेत्र चौंडी विकास आराखड्यासंदर्भातील कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश सभापती राम शिंदे यांनी दिलेत. लवकरच श्री क्षेत्र चौंडी इथे मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. 2 दिवसांपूर्वी खेड बसस्थानकात मद्यधुंद अवस्थेत हाणामारी करणाऱ्या 2 ST कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. ST महामंडळाची प्रतिमा मलिन झाल्यानं त्यांना 3 महिन्यासाठी निलंबित करण्यात आलं.
आता एक ब्रेकिंग न्यूज अशी की पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणात गुन्हे शाखेकडनं न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं आहे. 893 पानांचं हे दोषारोप पत्र आहे. दत्तात्रय गाडेच्या विरुद्ध शिवाजीनगर इथल्या सत्र न्यायालयामध्ये हे दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने 52 दिवसात हा तपास पूर्ण केला. या घटनेचे राज्यात पडसाद उमटले होते, परंतु या गुन्ह्यामध्ये आरोपीचा मोबाईल अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. वैभव, काय तपशील याबद्दल?
विशाल, आज सत्र न्यायालयामध्ये स्वारगेट बलात्कार प्रकरणातलं आरोपपत्र जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. 893 पानाचं हे दोषारोपपत्र आहे, ज्याच्यामध्ये 82 साक्षीदार जे आहेत ते पोलिसांनी तपासून नोंद केलेली आहेत. त्यांचे साक्षी जे आहेत साक्षी पुराव्यांसाठी ते नोंद केलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे 52 दिवसामध्ये हा तपास खंडणी विरोधी पथकानं पूर्ण केलेला आहे. 25 फेब्रुवारीची ही घटना होती. स्वारगेटच्या ST स्थानकाच्या आवारात पहाटेच्या सुमारास ही घटना घडलेली होती. या प्रवासी तरुणीकडे बतावणी करून तिच्यावरती बलात्कार करण्यात आलेला होता शिवशाही गाडीमध्ये नेऊन. त्याचा तपास आणि आरोपी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आरोपीची अटक असेल किंवा साक्षी पुरावे गोळा करणं असेल, हे सगळं 52 दिवसामध्ये गुन्हे शाखेनं केलंय, स्वारगेट पोलिसांनी गुन्हे शाखेनं. त्यानंतर आता आज हे सत्र न्यायालयामध्ये आरोपपत्र जे आहे, दोषारोपपत्र ते सादर करण्यात आलेले आहे. आता लवकरात लवकर फास्ट ट्रॅक खटला चालवावा अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते राज्य सरकारनं दिलेले आहेत. त्यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात आली आहे.
बरोबर,
आता किती दिवसामध्ये हा खटला चालवला जातो आणि या पीडित मुलीला न्याय मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
महत्वाचं ठरेल. धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. चला एका मोठ्या बातमीने आपण सुरुवात करूयात. गडचिरोलीच्या चामोर्शी तालुक्यात भरधाव दुचाकी अनियंत्रित होऊन झाडाला त्यांनी धडक बसल्यानं दुचाकीवरील तिघांचा मृत्यू झाला. सुभाषग्राम घोट मार्गावर ठाकूरनगर पहाडीजवळ हा भीषण अपघात झाला. अपघातात ही दुचाकी जळून खाक झाली. मृतांमध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. गडचिरोलीत हा अपघात घडलेला आहे. सुभाषग्राम घोट मार्गावर ठाकूरनगर पहाडीजवळ हा भीषण अपघात झाला. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. महेश, काय माहिती आहे अपघाताबद्दल?
सुभाषग्राम घोट मार्गावर ठाकूरनगर पहाडीवर हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी दोन भावांसह तिघांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना घडलेली आहे. वसंतपूर आणि तेलंगणातील एक माणूस आहे. ते तिघे वसंतपूर इथून घोटकडे दुचाकीने जात असताना पहाडीजवळ ठाकूरनगरची पहाडी आहे तिथं दुचाकी अनियंत्रित झाली आणि थेट सागवान झाडाला जाऊन लागली आणि त्या धडकेमध्ये मृत्यू झाला. महत्वाचं म्हणजे उन्हाची तीव्रता पहा की त्या ठिकाणी त्या अपघातानंतर ती दुचाकी सुद्धा जळून नष्ट झालेली आहे. त्यामुळे दुचाकीवरचा हा जो प्रवास आहे उन्हाळ्यात किती असुरक्षित असतो हे या निमित्तानं आपल्याला दिसून येत आहे. या दुर्दैवी घटना आहे की दोन सख्या भावांचा यात मृत्यू झालेला आहे. विशाल.
धन्यवाद महेश या सगळ्या माहितीबद्दल.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पुष्कराज रागी डिलाइट्स, महाराष्ट्राचं लाडकं आणि नंबर 1 नाचणी सत्व.
पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती खपवून घेणार नाही, केंद्र सरकारचं सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू, राज ठाकरेंनी सरकारला ठणकावलं. राज ठाकरेंनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अभ्यास करून अभ्यासपूर्ण बोलावं, हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून आशिष शेलारांचा टोला. नव्या वक्फ सुधारणा कायद्याला सुप्रीम कोर्टाची अंतरिम स्थगिती, केंद्र सरकारला 7 दिवसात उत्तर देण्याचे आदेश, वक्फच्या मालमत्ता डी नोटिफाय न करण्याच्याही सूचना. भाजप खासदार मेधा कुलकर्णींना अटक करा, नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीची मागणी, मेधा कुलकर्णींनी मशिदीत घुसून गोंधळ घातल्याचा आरोप. काँग्रेस नेते संग्राम थोपटे काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार, लवकरच करणार भाजपमध्ये प्रवेश, सूत्रांची News18 लोकमतला माहिती. धनंजय मुंडेंच्या गालावरून वारं गेलंय, चांगली वाणी बंद पडली आहे, त्यांच्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा, नामदेव शास्त्रींकडून मुंडेंची पाठराखण. तुम्ही को पायलट नाही तर तुम्ही लोको पायलट आहात, एकनाथ शिंदेंनी को पायलटच्या मुद्द्यावरून केलेल्या वक्तव्यावर राऊतांचा शिंदेंना मिश्किल टोला. ठाण्यातील वाहनं धुण्याची सर्व सर्व्हिस सेंटर तात्काळ बंद करा, धरणांमध्ये पाणीसाठा कमी होत असल्यानं पालिकेची खबरदारी, तर सर्व सर्व्हिस सेंटर 10 जूनपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश. मेट्रो 7 अ मार्गिकेचं काम प्रगतीपथावर, टनेल बोरिंग मशीन बोगदा खणून बाहेर, तर पुढील वर्षापर्यंत अनेक मेट्रो मार्ग सेवेत येतील, मुख्यमंत्री फडणवीसांचं आश्वासन. महेश मांजरेकरांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार, तर भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. 25 एप्रिलला NSCI dome इथं पुरस्कार वितरण.